नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजित चहाळ SuPrabha Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. जसं की तुम्ही वाचलं असेल की MPSCच्या उत्तरपत्रिकेमध्ये फार मोठा बदल त्यांनी केलेला आहे आणि हे जाणून घेणं आपल्यासाठी फार आवश्यक आहे की आजपर्यंत आपल्याला उत्तरपत्रिकेत MPSCची जी आन्सर शीट असते MCQची, म्हणजे राज्यसेवा पूर्वची असेल किंवा कंबाईन परीक्षांची असेल किंवा इतर ज्या MPSC मार्फत घेतल्या जातात, याच्यावरती केवळ 4 पर्याय असायचे पूर्वी. किती असायचे? 4 ऑप्शन्स असायचे. आता 4च्या ऐवजी 5 ऑप्शन असणार आहेत. मग या 5 ऑप्शनचा नेमका रोल काय आहे, कुठला ऑप्शन टिक केल्यानंतर करेक्ट आहे, कशाला निगेटिव्ह मार्किंग अप्लाय असणार आहे, कशाला नसणार आहे, या सगळ्याच गोष्टींमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि याच्याबद्दलचा अवेअरनेस आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. हे सगळे बदल येत्या मार्चपासून ज्या काही परीक्षा होतील या सगळ्या परीक्षांमध्ये ॲप्लिकेबल असणार आहे. त्यामुळे पुढची जी काही 5 मिनिटं आहेत ती लक्ष देऊन व्यवस्थित ऐका. तुमच्या काही शंका असतील नंतर आपण त्या डिस्कस करूयातच, पण काय बदल झाले ते एकदा मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो काय काय आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा म्हणजेच साधारण आपली जी MCQ based exam आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला इथून पूर्वी 4 ऑप्शन्स दिलेले असायचे, ज्यात 1/4 निगेटिव्ह मार्किंग होतं. जर ऑप्शन टिक केला नाही म्हणजे ब्लँक सोडलं तर निगेटिव्ह मार्किंग काउंट होत नव्हतं, तो क्वेश्चन अटेम्प्ट केलेला नाही असं म्हटलं जात होतं. मग आता नेमके बदल काय ते जर आपण त्याच्यामध्ये पाहिले तर ती सुधारणा करण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलंय. मग ही सुधारणा नेमकी काय आहे तर याच्यामध्ये पहिला जो काही मुद्दा त्यांनी म्हटलाय हा जो आहे तो आपण जर वाचला की सुधारित उत्तरपत्रिकेची मूळ प्रत आता 2 भागांमध्ये असणार आहे. पूर्वी एकच भाग साधारण असायचा की उत्तर नमूद करण्यासाठी तो एक भाग असेल आणि भाग 2 जो असेल तो परीक्षेचं नाव, आपला सीट नंबर, विषयाचा संकेतांक, प्रश्नपत्रिका क्रमांक, उमेदवाराची व समवेक्षकाची स्वाक्षरी इत्यादी वैयक्तिक तपशील त्याच्यासाठी भाग 2 असणार आहे. म्हणजे 2 भाग असतील आपल्याकडे आता पेपरचे. एका भागामध्ये फक्त तुम्ही आन्सर जे आहेत ते आन्सर मार्क करताय आणि दुसरा जो भाग आहे त्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं नाव, तुमचा सीट नंबर, विषयाचा कोड असेल, सब्जेक्ट कोड आपण ज्याला म्हणतो, तुमचा प्रश्नपत्रिकेचा क्रमांक असेल आणि तुमची स्वाक्षरी आणि जो पर्यवेक्षक आहे त्या ठिकाणी त्याची स्वाक्षरी असेल, असे 2 भाग आता सेपरेट करतील. त्यानंतर पूर्वी उमेदवाराचा जो बैठक क्रमांक होता किंवा सीट नंबर होता, हा सीट नंबर 8 अंकी होता. आता तो 8 अंकांवरून त्यांनी रिड्यूस करून किती अंकी केलाय, 7 अंकी केलेला आहे. आणि साधारण पूर्वी ते बदल पुढे मी सांगतोच की हा सीट नंबर तुम्हाला मेनमध्ये पण कंटिन्यू होणार आहे. की अगोदर काय व्हायचं की प्रीचा सीट नंबर वेगळा आणि मेनचा सीट नंबर वेगळा असायचा. आता प्रीचा जो सीट नंबर असणार आहे, पूर्व परीक्षेचा बैठक क्रमांक जो असणार आहे तोच बैठक क्रमांक मुख्य परीक्षेपर्यंत किंवा ती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत, मुलाखत जर असेल तर मुलाखतीपर्यंत तो बदलणार नाही. ज्यानं तुम्ही एंटर करताय प्रीला जो आहे तोच 7 अंकी सीट नंबर अगदी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत असणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं याच्यामध्ये तर पुढचे मुद्दे त्यांनी म्हटलंय की आता उमेदवारानं मूळ उत्तरपत्रिका, हा पॉईंट आपण पाहतोय, जमा केल्यानंतर उत्तरपत्रिकेच्या भाग 1 पासून भाग 2 हा समवेक्षकाने, समवेक्षक म्हणजे जो तिथं पर्यवेक्षक आहे किंवा जो तिथं आपला सुपरवायझर आहे तो वेगळं करणार आहे. ओके, तर त्यानं वेगळा करायचा आहे. प्रचलित पद्धतीनुसार म्हणजे सध्या जी काही पद्धत आहे त्याच्यानुसार त्यांनी म्हटलं होतं की अचूक उत्तर नोंदवताना उत्तरपत्रिकेवर 4 पर्याय होते आणि 4 पैकी एक आपल्याला नोंदवायचं होतं. आता उत्तरपत्रिकेवर पाचव्या पर्यायाचं नव्यानं वर्तुळ समाविष्ट करण्यात आलेलं आहे असं त्यांनी म्हटलंय. पूर्वी 4 होती प्रचलित पद्धतीनुसार, आता कितवं येणार आहे? पाचवं वर्तुळ असणार आहे. म्हणजे उत्तरपत्रिकेवर आपल्याला 5 वर्तुळ आहेत, 1 2 3 4 5. आता त्यांनी पुढे त्या वर्तुळांबद्दल म्हटलंय. आता नेमकं काउंट कसं होणार आहे तर पहा, उमेदवार एखाद्या प्रश्नाचं कोणतंही उत्तर नमूद करू इच्छित नसल्यास पाचवा पर्याय निवडायचा आहे. म्हणजे पूर्वी आपण ब्लँक सोडायचो बघा, की जर आपल्याला आन्सर करायचं नाही, प्रश्नाचं उत्तर माहिती नाही, आपण ब्लँक सोडायचो. आता ब्लँक सोडायचं नाही. आता काय करायचं आपल्याला, आता जर तुम्हाला आन्सर करायचं नाही, नो आन्सर, म्हणजे असं नोटाचं बटन दाबायला लागतं ना की मतदान न करणे आणि जाऊन नोटा दाबणे, यातला तो फरक आहे की आता तुम्हाला जायचंय, नोटा दाबून तरी यावं लागेल. तुम्ही गेलाच नाही किंवा उत्तर लिहिलंच नाही तर तुमचा तो निगेटिव्ह मार्किंग काउंट होणार असं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की तुम्हाला जर उत्तर द्यायचं नाहीये, प्रश्नाचं उत्तर येत नाहीये, तर तुम्हाला पाचवा पर्याय जो आहे हा पाचवा पर्याय निवडायचा आहे, तर आणि तरच हा क्वेश्चन अनअटेम्प्टेड आहे, याचं उत्तर तुम्ही दिलं नाही असा त्याचा साधारणपणे अर्थ होतो. जर तुम्ही पाचही रिकामी सोडली तर निगेटिव्ह मार्किंग काउंट होणार. पुढच्या मुद्द्यात त्यांनी म्हटलंय सेकंड पॉईंटमध्ये वाचा, उमेदवाराने प्रत्येक प्रश्नाकरता उत्तरपत्रिकेवरील 5 पैकी कोणताही एक पर्याय निवडणं अनिवार्य आहे. नसलं द्यायचं तर पाचवा निवडायचा आणि येत असेल तर पहिल्या 4 पैकी जो आहे तो आपल्याला निवडायचा आहे. कुठलाही एक पर्याय निवडणं अनिवार्य आहे, अन्यथा सदर प्रश्नाकर्ताच्या गुणाच्या 25% अथवा 1/4 गुण उमेदवाराला प्राप्त होणाऱ्या एकूण गुणांमधून वजा अथवा कमी करण्यात येतील. म्हणजेच तुम्हाला पाचवा पर्याय जो आहे तो टिक केला तरच अनअटेम्प्टेड मानला जाईल, मोकळं सोडलं तर निगेटिव्ह मार्किंग तिकडं ॲप्लिकेबल असणार आहे. त्यामुळं व्यवस्थित तो बदल जो आहे तो लक्षात घ्यायला लागेल. मार्च पासूनच्या प्रत्येक परीक्षेमध्ये ह्या गोष्टी काय असणार आहेत, ॲप्लिकेबल असणार आहेत. त्यानंतर पुढे त्यांनी आता जनरल गोष्टी ज्या आहेत त्या मेन्शन केल्यात, एकदा नजर टाकूयात आपण त्याच्यावरती की उत्तरपत्रिकेमधील सुधारणेसह उत्तरपत्रिकेच्या मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा बदल केलाय. की आता त्याचा तपशील काय की कोणत्या प्रश्नाकरता निगेटिव्ह मार्किंग असेल तर त्यांनी ते निगेटिव्ह मार्किंग ह्या 4 कंडिशनमध्ये सांगितलंय की 5 पैकी एकही मार्क न करणे त्याला निगेटिव्ह मार्किंग ॲप्लिकेबल असेल, एकापेक्षा जास्त वर्तुळ करणं म्हणजेच एकाच प्रश्नामध्ये एकापेक्षा जास्त मार्क केले जाणं चुकून वगैरे तरी निगेटिव्ह मार्किंग ॲप्लिकेबल असेल. उत्तरामध्ये दुरुस्ती करणं किंवा तसा प्रयत्न करणं म्हणजे खाडाखोड वगैरे असेल तरी निगेटिव्ह मार्किंग ॲप्लिकेबल आहे. आणि उत्तरपत्रिकेमध्ये सोडवलेलं प्रत्येक चुकीचं उत्तर, आता चुकीचं ऑप्शन असेल तर निगेटिव्ह मार्किंग असणारच आहे, पण ज्या बाकीच्या मिस्टेक्स आहेत त्या अवॉइड करणं गरजेचं आहे. की कुठलाच मार्क नाही केला निगेटिव्ह मार्क, एकापेक्षा जास्त मार्क केले निगेटिव्ह मार्क, खाडाखोड केली निगेटिव्ह मार्क, तर हे ॲप्लिकेबल असणारे ह्या गोष्टी लक्षात ठेवायला लागतील. आता याच पद्धतीने पुढची जी काही बेरीज आहे ती काउंट होणार आहे असं त्यांनी म्हटलंय. सो हे जे काही पॉईंट्स आहेत हे पॉईंट्स आपल्याला महत्त्वाचे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि शेवटच्या टप्प्यात त्यांनी कन्क्लूड करताना काय म्हटलंय ते पहा, की खालील कारणांकरता उत्तरपत्रिका अवैध समजण्यात येईल. म्हणजे पूर्वी काही चुका वगैरे झाल्या तर आपल्याला कन्फ्युजन असायचं की अरे शीट नंबर चुकलाय, सेट नंबर मार्क करायचा चुकलेला आहे, खाली मधून ते कोणत्या कंडिशनमध्ये कॅन्सल होणार हे त्यांनी स्पष्टपणे त्याच्यामध्ये सांगितलंय. आता लक्ष द्या, मूळ उत्तरपत्रिकेवरील भाग 2 वर विहित ठिकाणी स्वाक्षरी न केल्यास, म्हणजे साधारणपणे मूळ उत्तरपत्रिकेवर दुसरा भाग जो आहे ज्याच्यात आपल्याला सही करायची आहे स्वतःची, तिथं जर सही नाही केली then you will be cancelled out of that process. त्या प्रोसेसमधून तुम्ही बाहेर पडणार, तुम्ही गृहीत धरले जाणार नाही, पेपरचे मार्कही काउंट होणार नाहीत, अवैध मानली जाईल, इलिगल. काळ्या शाईचा बॉल पॉईंट पेन व्यतिरिक्त अन्य शाई म्हणजे ब्लॅक पेन फक्त यूज करायचा, दुसरा यूज केला अवैध असेल. उत्तरपत्रिकेवर असंबंध, अप्रस्तुत, गैरलागू शेरा किंवा चिन्ह नमूद केल्यास, कुठंही तुमच्या आन्सर शीटवरती जर कुठलंही मार्किंग असेल, कुठलंही मार्किंग जर आजूबाजूला असेल जे इल्लिगल वगैरे स्वरूपाचं आहे किंवा आक्षेपार्ह स्वरूपाचं आहे, कुठली खून वगैरे आहे असं जर त्यांना वाटत असेल तर अशा केसमध्ये अवैध मानलं जाईल. त्या केसमध्ये तुमची उत्तरपत्रिका ग्राह्य धरली जाणार नाही, तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. त्यानंतर चौथा मुद्दा की उमेदवाराला पुरवलेल्या प्रश्नपुस्तिकेवरील प्रश्नपुस्तिका क्रमांक आणि उत्तरपत्रिकेवर नमूद न केल्यास, म्हणजे काय करायचं तुम्हाला, क्वेश्चन पेपरचा जो नंबर आहे तो तुमच्या उत्तरपत्रिकेवरती किंवा अँसर शीटवरती मेन्शन करायचाच आहे. जर तो केलेला नसेल तरी सुद्धा अवैध मानलं जाईल. म्हणजे कुठलाही रकाना जो आहे, सेक्शन जो आहे तो रिक्त नको असं त्याच्यामध्ये म्हटलंय. त्यानंतर मूळ उत्तरपत्रिकेवरील भाग 1 वर बैठक क्रमांक अथवा इतर कोणत्याही प्रकारचं लिखाण केल्यास अथवा सांकेतिक खूण केल्यास अथवा तसा प्रयत्न केल्यास, म्हणजे कुठल्याही भाग 1 वरती कुठलंही चिन्ह लिखाण काही करायचं नाही किंवा कुठलंही सांकेतिक खूण किंवा माझा पेपर आहे हा ओळखा आणि हा दिसला तर याचे मार्क बिर्क वाढवा असलं जमणार नाही. म्हणजे तशा पद्धतीचे गैरप्रकार होऊ नयेत यासाठी ही काळजी घेण्यात आलेली आहे. त्यानंतर उत्तरपत्रिकेवरचा जो QR code आहे, टायमिंग ट्रॅक किंवा अन्य छपाई केलेलं मजकूर कोणत्याही प्रकारे खराब केल्यास, म्हणजे QR code तो स्कॅन होऊन साधारण OMR शीटमध्ये किंवा OMR sheet जी असते ती OMR मशीनमध्ये जाते आणि तिकडनं तुमचा ट्रॅक ठेवला जातो किंवा तिकडनं तुमचे मार्क्स चेक होतात, तिकडनं ते अपलोड होतात. त्यामुळे जर QR code किंवा त्याच्यावरच्या ज्या काही तत्सम गोष्टी आहेत याच्यामध्ये जर खाडाखोड झाली किंवा त्याच्यामध्ये जर काही छेडछाड झाली तरी देखील अवैध मानली जाईल असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलंय.
उत्तरपत्रिकेच्या वापरासंदर्भात या सूचना तुमच्या दुय्यम प्रतीच्या म्हणजे कार्बनलेस पेपर जो असतो, मागची कॉपी जी आपल्याला मिळते तिच्या बॅक साईडला लिहिलेलं असतं, तर त्या सूचना वाचाव्यात किंवा वेळोवेळी त्याच्यामध्ये अद्ययावत केल्या जातील, अपडेट केल्या जातील. तर त्या सूचना तुम्ही वाचायच्यात परीक्षेमध्ये गेल्यानंतर जे काही अपडेशन्स आहेत आणि त्यानुसार साधारणपणे कार्यरत तुम्हाला राहायचं. आणि अगदी शेवटी महत्त्वाचं, याचा अवलंब कधीपासून असणार आहे, तर 1 मार्च 2026 पासून, 1 मार्च 2026 पासून ह्या गोष्टी अवलंबल्या जाणार आहेत, त्या ॲप्लिकेबल असणार आहेत. त्याच्या पूर्वीचे आता कंबाईनचे जे काही 2 पेपर आहेत त्याच्यासाठी हे ॲप्लिकेबल नाही, पण त्यानंतर मात्र पुढच्या होणाऱ्या सगळ्या परीक्षांपासून ॲप्लिकेबल आहे. आणि आत्ताच आपल्याला कळल्यानुसार राज्यसेवेची पण जी ॲडव्हर्टाईज आहे, जी जाहिरात आहे ती आलेली आहे 2026 साठीची, जी 31 मेला पूर्वपरीक्षा त्याची होणार आहे आणि त्याची मुख्य परीक्षा ऑक्टोबरमध्ये होणार आहे. तिच्याबद्दलही सविस्तर व्हिडिओ घेऊन येत आहे. फक्त आता हा आपण एंड करूयात आणि त्यानंतर राज्यसेवेबद्दल आपण त्या जाहिरातीबद्दल बोलणारच आहोत. अगदी 10-15 मिनिटांमध्ये आपण परत एकदा भेटूयात. पण हे बदल तुम्हाला लक्षात आले असतील, मी समराईज करतो काय बदल झालेत पुन्हा एकदा, की उत्तरपत्रिकेमधला पहिला बदल 4च्या ऐवजी 5 पर्याय असणार आहेत. मार्किंग स्कीममधला बदल काय आहे की 4 पर्यायांमध्ये पूर्वी काय करायचो, आपल्याला द्यायचं नसेल उत्तर तर आपण रिकामं सोडायचो, आता तसं चालणार नाही. तुम्हाला जर उत्तर नको असेल, द्यायचं नाहीये, कुठलंही उत्तर चूज नाही करायचं, तर पाचवा जो काही क्रमांक आहे किंवा पाचवं जे काही सर्कल आहे ते मार्क करायला लागणार आहे. ब्लँक सोडलं तर तुमचं उत्तर चुकलंय म्हणून निगेटिव्ह मार्क त्याचे काउंट होतील, असा त्यातला एक महत्त्वपूर्ण बदल आहे. तुम्हाला कुठला ना कुठला मार्क करणं गरजेचं आहे. नसेल सोडवायचा पाचवा मार्क करा, सोडवायचा असेल पहिल्या 4 पैकी कुठला तरी मार्क करा. हे बदल याच्यामध्ये 2 भाग असणार आहेत. उत्तरपत्रिकेची रचना बदलली आहे की अगोदर कसं होतं की वरती बैठक क्रमांक किंवा सीट नंबर वगैरे असायचा, वरती परीक्षेचं नाव आपण लिहायचो, उजवीकडेच सही असायची, सेट नंबर असायचा, खाली पर्यवेक्षकाची सही असायची. आता तसं नाही. आता 2 सेपरेट भाग आहेत उत्तरपत्रिकेमध्ये. एका भागामध्ये फक्त तुमच्या त्या बैठक क्रमांकानुसार एक QR code असलेली उत्तरपत्रिका असेल ज्याच्यावर फक्त तुम्ही उत्तर मार्क करताय, त्याला जोडून अटॅच केलेला भाग 2 असेल ज्याच्यावर तुमचं नाव म्हणण्यापेक्षा बैठक क्रमांक, तुमचा अँसर शीट नंबर किंवा आपण म्हणूयात की जो प्रश्नपत्रिका क्रमांक आहे तो प्रश्नपत्रिका क्वेश्चन बुकलेट नंबर आपण त्याला म्हणतो, तुमची सही आणि पर्यवेक्षकाची सही ही भाग 2 मध्ये असणार आहे. आणि शेवटी देताना तो पर्यवेक्षक भाग 1 आणि भाग 2 काय करणार, वेगळा करणार आणि त्याच्या मागे कार्बन कॉपी सेपरेट असणार आहे. कार्बन कॉपी आपल्याला सेपरेटली ती मिळून जाईल. Got it? So हे महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत. काही डाऊट्स असतील, काही शंका असतील तुम्ही चॅट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा नंतर कमेंट बॉक्समध्ये, लाईव्ह नंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याला जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न हा मी निश्चितपणे करेल. थोड्याच वेळात राज्यसेवेची जाहिरात जी आलेली आहे त्याचं विश्लेषण आपण करणार आहोत, राज्यसेवेच्या जाहिरातीची चर्चा आपण करणार आहोत, त्याला पुन्हा एकदा भेटूयात. तुर्तास आपण थांबूयात. तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा. Thank you very much. Have a nice day. Thank you.